नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कडेगावला माननीय आमदार मोहनराव कदमदादा व डॉक्टर शिवाजी कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य सोनेरी केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व आपल्या सर्वांचा लाडका साताराची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या सोनेरी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व सातारा एक्सप्रेस बलमा गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहेत. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या या सोनेरी केसरी मैदानामध्ये दोन हरणांची जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाला व रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरला सोनेरी केसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.